नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आज एकवीस मार्च जागतिक कविता दिन आहे. बघा, आपल्याला आठवत असेल की लहानपणी शाळांमध्ये कविता पाठ करून घ्यायची एक पद्धत होती. आता सगळं पॅटर्न बदललं आहे, पण तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्याला अक्षरशः म्हणजे पाच पन्नास कविता तर पाठ राहायच्याच आणि कठी कधीही त्या कविता गुणगुणायची सवय होती. तेव्हा चित्रपटांच्या गाण्यापेक्षा तोंडावर कविता ह्या पाठ असणं, त्या लोकांना म्हणून दाखवणं ही पद्धत होती. मला आठवत आहे, मी कदाचित तेव्हा सहावी सातवीला होतो. बासी मर्ढेकरांची कविता आहे गणपत वाणी. ती अतिशय छान कविता आहे. आजच्या राजकारणाच्या वेळेला आता निवडणूक आहेत, त्यामुळे ही कविता अधिक महत्त्वाची आहे. की त्याची पार्श्वभूमी अशी आहे की एका खेडेगावातल्या किराणा मालाच्या दुकानाचा मालक हा गणपत वाणी हा तिकडे बसून त्या कळकट मळकट कपड्यावर तो बसून तिकडे व्यवहार करायचा, पण मनाचे मांडे मांडत तो अगदी म्हणजे आपण अमुक व्यवहार झाला की हे करू असं त्याचं गणित घालायचा. आजच्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये कष्ट न करता कोणाला पंतप्रधानाची स्वप्न पडतायत, कोणाला मुख्यमंत्र्याची स्वप्न पडतायत, कोणाला केंद्रीय मंत्र्याची स्वप्न पडतायत, अगदी आम्ही सत्तेत येऊ असं कोणाला वाटतंय, असं सगळ्या गोष्टी घडतायत. आणि त्यातूनच मग ही जी बासी मर्ढेकरांची कविता आहे ना, ती आपल्याला मी वाचून दाखवतो. गणपत वाणी. गणपत वाणी बिडी म्हणायचा न मनाशीच की या जागेवर बांधीन माडी, मिचकावनी मग उजवा डोळा अन उडवूनी डावी भिवई, भिरकावूनी ती तशीच घ्यायचा लकेर बेचव जैसा गवई. म्हणजे गवया जसा ताण घेतो ना त्या पद्धतीने तो बोलायचा. गिराईकाची कदर राखणे, जिरे धने अन धान्य गळीत, खोबरेल अन तेल तिळीचे विकून बसणे हिशेब कोळीत, स्वप्नावरती धूर सांडणे, क्वचित बिडीचा वापणतीचा मिणमिण जळत्या आणि लेटणे वाचित गाथा श्री तुकयाचा.
गोणपटावर, गोणपट म्हणजे तो पोतं ठेवलेलं असत त्याच्यावर तो बसायचा. गोणपटावर विटकर रंगी सतरंजियन उशास पोते, आडोशाला वास तुपाचा असे झोपणे माहीत होते. काडे गणपत वाण्याने ज्या हाडांचीही ऐशी केली, दुकानातल्या जमिनी सती सदैव रुतली आणि करुतली. काड्या गणपत वाण्याने ज्या चावूनी चावून फेकून दिदल्या, दुकानातल्या जमिनीस त्या सदैव रुतल्या आणि करुतल्या. गणपत वाणी बिडी बापडा पिता पिताना मरून गेला, एक मागता डोळे दोन देव देतसे जन्मांधाला. बघा ना, जो जन्मांधानं त्यांनी एक डोळा मागितला तर देव त्याला दोन डोळे देतो म्हणे. आणि असा जो गणपत वाणी आहे तो तिकडे दुकानात बसून मनाचे मांडे मांडतोय की या जागेवर मी मांडी मांडे बांधेन. कसा या राजकारणामध्ये आहे ना असे अनेक गणपत वाणी गावोगावी आहेत. आपण बघतोय की ते गावात ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायची लायकी नाही, पण थेट आमदारकीचं स्वप्न बघतायत. असे गल्लोगल्ली आणि गावोगावी आमदार आहेत, महापौर आहेत, नगराध्यक्ष आहेत. आणि आत्ता ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय एकेका मतदारसंघामध्ये किती जण उभं राहणार आहेत आणि प्रत्येकालाच स्वप्न पडायला लागलंय की मी खासदार होईन. आणि कोणाला, जसं आता उद्धव ठाकरे यांना वाटतं की मी पंतप्रधान होऊ शकतो, मोदीचा पराभव होऊ शकतो, राहुल गांधीला वाटतं की मी पंतप्रधान होईन, असं बऱ्याच जणांना होत आहे. आणि म्हणूनच आजच्या ह्या कवी जागतिक कवितेच्या दिनी बासी मर्ढेकरांची आठवण झाली, म्हणून आपल्याला ही गणपतवाणी कविता वाचून दाखवली. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.